प्रदर्शन यामध्ये गाय, बैल, म्हैस, रेडा.
लोणंद येथे पंधरा पासून भव्य शरद कृषी महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात. सोळा रोजी खासदार शरद पवार यांच्या हस्ते होणार उद्घाटन. लोणंद येथे भव्य शरद कृषी महोत्सव याचे पंधरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान डॉक्टर नितीन सावंत विचार मंचाच्या माध्यमातून आयोजन करण्यात आले आहे. या शरद कृषी महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून या महोत्सवाचा लाभ सातारा जिल्ह्यातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन या महोत्सवाचे निमंत्रक नितीन सावंत यांनी केले आहे. लोणंद येथील बाजार तळावर अत्यंत कमी वेळेत या महोत्सवाची तयारी करण्यात आल्याने डॉक्टर नितीन सावंत यांचे कौतुक करण्यात येत आहे. या महोत्सवात दोनशे पन्नास स्टॉल व भव्य सभा मंडप उभारण्यात आला असून सर्व तयारी पूर्ण झाली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा सोहळा दिमाखदार होणार असल्याने हा महोत्सव पाहण्यासाठी नागरिकही उत्सुक आहेत. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असणाऱ्या या कृषी प्रदर्शनात उद्या दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी कृषी दिंडी काढून सुरुवात होणार आहे. तसेच या दिवशी पीक स्पर्धा, गाय, बैल, म्हैस, रेडा आदी प्राणी संवर्गातील स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. तर दिनांक सोळा रोजी महोत्सवाचे खासदार शरदचंद्रजी पवार, रोहितदादा पवार यांच्या उपस्थितीत भव्य उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. त्यानंतर शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. याच दिवशी महाराष्ट्र माझा हा शाहीर राजेंद्र कांबळे कडुसकर यांचा पोवाड्याचा कार्यक्रम व भाजीपाला वर्गीय पीक स्पर्धा होणार आहेत. या महोत्सवात तिसऱ्या दिवशी दिनांक सतरा रोजी सिने अभिनेते क्रांतीनाना माळेगावकर यांचा महिलांसाठी खास आकर्षण असलेला होम मिनिस्टर हा कार्यक्रम सादर होणार आहे. तर ऊस या पिकाच्या व शेळी, मेंढ्या, घोडा, पक्षी यांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या या महोत्सवात चौथ्या दिवशी दिनांक अठराला महाराष्ट्राची गौरव गाथा हा कार्यक्रम, फुले व केळी पीक स्पर्धा तसेच महोत्सवाचे मुख्य आकर्षण असलेल्या खिल्लार जातीच्या देशातील सर्वात उंच एक्केचाळीस लाखांचा बैल आणि तब्बल सहा किलोचा कोंबडा शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे. तर पाचव्या दिवशी दिनांक एकोणीस रोजी या महोत्सवाचा समारोप होणार असून तत्पूर्वी विविध सांस्कृतिक कार्यक्रम व बक्षीस वितरण समारंभ होणार असून नागरिकांनी सर्वच कार्यक्रमांना मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शरद कृषी महोत्सवाचे निमंत्रक डॉक्टर नितीन सावंत यांनी केले आहे.